एट्टी टू नाईन्टी पर्सेंट मुली या ज्या निर्णयावर पोचल्यात त्या कदाचित ना लग्न करायचंय या विचारामध्ये असताना ज्या गोष्टी त्यांच्यासाठी एखाद्या मुलाने कराव्यात असं वाटल्यानंतर तो मुलगा त्यांच्यासाठी त्या गोष्टी करायला नाहीये आणि मग आपण त्या स्वतःच आता करून टाकूया अशा नोटवर गेल्यावर त्यांना आत्ता कदाचित असं वाटायला लागलं असेल की अरे आपण सगळंच मॅनेज करतोय ह्याच्याशिवाय. म्हणजे फॉर एक्झाम्पल, अरे यार माझी कलिग तिला घ्यायला तिचा बॉयफ्रेंड आला होता, तिचा नवरा आला होता यार, आणि then you end up going alone. So त्या सगळ्यातून गेल्यानंतर म्हणजे हे असं माझं खूप मला खूप वाटतं असं, कारण अर्थात आपण सेम एज ग्रुपच्या जवळपास असल्यावर आपले मित्रमैत्रिणी असतात, आपण आपल्या मैत्रिणींशी बोलत असतो किंवा आपल्या ओळखीत कोणाचं तरी काहीतरी ऐकत असतो. सो त्या सगळ्या ऐकण्यातनं मला असं वाटतंय की हे लग्न करायचं नाहीये हे थोडंसं द्राक्ष आंबट झाल्यासारखं झालंय का, की ते होत नाहीये ह्याचं दुःख करण्यापेक्षा मला नकोच आहे ही गोष्ट असं सांगून मोकळे होऊया. आणि ह्याच्या पलीकडे ज्या दहा टक्के उरलेल्या वीस टक्के व्यक्ती आहेत त्यात मुलं आणि मुली दोघंही येतात ज्यांना जेन्युइनली नाही, आणि जे तर आपल्या आई वडिलांच्या जनरेशन पासून आणि त्यांच्याही आधीच्या जनरेशन पासून होतीच माणसं की की ज्यांचं ठाम होतं मला नाही अडकायचंय त्या जबाबदाऱ्यांमध्ये. सो अशी ती माणसं आहेत. रिझन्स त्यांची त्यांची काही असू शकतात.